नमस्कार, आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आता आपण काढणार आहोत गणेश चतुर्थीनिमित्त गणपतीची अतिशय सुंदर रांगोळी. तर ही रांगोळी तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी नक्कीच काढू शकतात. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर अगदी कमी वेळात आणि सोपी अशी ही रांगोळी आहे. तर चला तर मग आपण रांगोळी काढायला सुरुवात करूया. तर दोन ते दोन ठिपक्यांची ही आपली रांगोळी आहे. तर ते दोन ठिपक्या काढल्यानंतर आता आपल्याला असं साईडला फक्त आजूबाजूला आपल्याला अजून दोन ठिपके खाली आणि वर असे काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर खाली पण असे मी अजून दोन ठिपके काढून घेतलेले आहेत. ते अगदी थोडेसे आपल्याला असे जवळजवळ काढायचे आहेत. आता ते जे दोन ठिपके होते त्याच्यावर आपण अशी स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर त्यांना आपण असं म्हणजे जो गणपतीचा मुकुट आहे त्या पद्धतीने म्हणून मी थोडासा असा गोलाकार दोघांना जोडण्यासाठी काढलेला आहे. आणि वरती आता तुम्हाला हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही गणपतीचं मुकुट काढू शकतात. आता त्यानंतर आजूबाजूचे जे आपण असे ठिपके काढलेले होते दोन दोन, त्यांच्यावर पण आपल्याला सेम तशीच स्ट्रेट लाईन काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर त्यांना फक्त असं स्ट्रेट लाईननी आपल्याला असंच जोडून घ्यायचं आहे. थोडंसं पण कुठे गोलाकार आपल्याला काढायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने आपले गणपतीचे कान आपल्याला काढायचे आहेत. आता खाली जे आपण दोन अगदी जवळ असे ठिपके काढलेले होते तर तिथे आपल्याला गणपतीची सोंड आहे तिचा आकार आपल्याला तिथून तयार करायचा आहे. आता त्यानंतर एकदम सुरुवातीला जे आपण दोन ठिपके काढले होते त्याच सेम लाईनीमध्ये खालोखाल त्याचे आपण मी अजून दोन ठिपके काढून घेतलेले आहे आणि त्याला जोडून असा आपण गोल आकार काढून घ्यायचा आहे.
तर अतिशय सोप्या पद्धतीने गणपती आपल्या इकडे बनवून तयार झालेला आहे आणि काढायला अजिबात अवघड नाही आहे आणि ठिपक्यांचा वापर करून तो तो अतिशय सोपा वाटतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करायला विसरू नका. Thank you.